आज आहे ना मला आणि माझ्या होणाऱ्या बाळाला आहे ना कंप्लीट सहा महिन्यानंतर आहे ना देवाचा आशीर्वाद भेटला. त्याच्यामुळे मी खरंच खूप जास्त हॅप्पी होते. झालं काय तुम्हाला ते सांगते, पण त्याआधी ना माझं रुटीन शेअर करते. आज संडे असल्यामुळे ना हे दोघं पण लेट उठलेले होते आणि त्यानंतर आम्ही दोघांनी ठरवलं होतं की आज घरातली ना डीप क्लिनिंग करून घ्यावी म्हणून पहिली, कारण की नाही ते आठ दिवसामध्येच आहे ना मी बेबी शॉवरचं प्लॅन करत होते. मग एकदम लोड पडण्यापेक्षा ना मी म्हटलं की थोडं थोडं आहे ना घरातली साफसफाई करून घ्यावी म्हणून. त्यानंतर जेवण केलं, नारळ पाणी घेतलं आणि त्यानंतर मला हे म्हटले की चल आपण आहे ना आगडगावला जाऊया दर्शनासाठी. मी लास्ट व्हिडिओमध्ये टाकलं होतं की आहे ना प्रेग्नेंट लेडीज आहे ना काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी किंवा मंदिरामध्ये जात नाही म्हणून. मला माहीत नाही चालतं की नाही चालत, त्यासाठीच आहे ना मी सहा महिने गेलेले नव्हते. आणि ज्यावेळेस ना मी तिथं गेले, यांना आहे ना पूजेचं सामान घेऊन देत होते, तिथल्या ज्या काही लेडीज होत्या ना त्या मला म्हटल्या की इथं आहे ना चालतं म्हणून दर्शन घेतलेलं आणि इथं खूप सारे प्रेग्नेंट लेडीज पण येतात दर्शनासाठी. मग काय मी खूप खुश झाले. कंप्लीट सहा महिन्यानंतर आहे ना मला दर्शन भेटलेले, खूप प्रसन्न वाटत होतं माझ्या मनाला. आणि येताना ना आम्ही झेंडूच्या बागेमध्ये थांबलेलो होतो, खूप मस्त एन्जॉय केला आणि त्या देवाचा आशीर्वाद भेटल्यामुळे ना मला खरंच दिवस मस्त गेलेला होता. त्यानंतर यांना थोडंसं शॉपिंग करायची होती, शॉपिंग केली आणि परत घरी आलो. बाय.